नमस्कार.
नमस्कार.
आता पुढं आपल्या विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत.
हा शेठ बोला ना.
तुमचं आमदार वळसे पाटील साहेब आत्ता आहेत, त्यांच्या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हां,
गेले 35 वर्ष ते तुमच्या आंबेगाव तालुक्याचं नेतृत्व करताय, काम कसं काय राहिलेलं आहे त्यांचं आत्तापर्यंत?
त्यांच्या कामाचा विषय काय नाही, पण त्यांचं काय झालं, निष्ठावंत कार्यकर्त्याला त्यांच्याकडे स्थान नाही. जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे ना त्याला स्थान नाही. आता आम्ही त्यांच्या मागं मस्त 35 वर्ष काम करतोय, पण इलेक्शन आलं का तेवढ्या पुरतं पोलिंग एजंटला सोपानराव बोले या फोटो घेऊन गावात आम्ही यायचं, आम्ही सगळी कामं करायची, मतदान गोळा करायचं, नंतर परत आम्हाला तिथं काय स्थान नाही. आम्हाला त्यांनी मस्त मला पण आश्वासन दिलं होतं का बुवा सोपानराव तुम्ही सोसायटीमध्ये या, तुम्हाला बाजार समितीवर घेऊ. मला 2-3 वेळा मिटिंगला बोलावलं, पण मला बाजार समितीवर नाही घेतलं, कुठंच नाही. मी आज 35 वर्ष त्यांच्या पाठीमागे आणि <clears throat> निष्ठावंत आपण एखाद्याचा तळमळीनं मनापासून एखाद्याचं काम करतो का नाही, मग निष्ठावंताला स्थान पाहिजे का नाही? मग निष्ठावंताला त्यांच्या स्थान नाही ना. आणि बाकीचे कार्यकर्ते फक्त तेवढ्या पुरतं जवळ घेतात, काय चाललंय काय चाललंय, हात करणार हे करणार, पण नंतर आपलं एखादं काम घेऊन गेलो ना तर ते काम आपलं होत नाही.
मग कामं तुम्ही डायरेक्ट वळसे पाटील साहेबांकडे जायचे घेऊन का PN का जायचे, कोणाकडे जायचे नेमके?
अहो पेंकडं किती वेळा दिले, रस्त्याचे 2-3 कामं दिली होती. आता आम्हाला गाळ तोडवायला लागतोय, आम्हाला जाता येत नाही घरापर्यंत. त्या रस्त्याचा त्यांनी निधी टाकला होता, पण त्या रस्त्याचं कामही नाही झालं आणि काहीच नाही झालं. मग काय अडचण येत म्हणलं त्याला काय अडचण आहे काय कळत नाही.
गुलेमाळीचा रस्ता आहे ना, गुलेमाळीचा रस्ता
ते गुलेमाळ्याच्या काटेडेरी बसून खाली जो रस्ता आहे
4 वेळा साहेबांना लिहून रस्ता लिहून लिहून दिला.
35 वर्ष त्याचं 7 वेळा उद्घाटन झाले. स्वतः मी नारळ फोडलेला आहे, पण त्या रस्त्याचं काम अजून झालं नाही, फक्त उद्घाटन होते.
अजून एकदा काम नाही झालं.
साहेब, सुरेश भोर शिवसेनेचे ते पण उमेदवारीसाठी इच्छुक आहेत.
हा,
निकम, देवदत्त निकम ते देखील पवार साहेबांकडून इच्छुक आहे. तुमच्या मते या तालुक्याचा आमदार बदलन आणि तो आमदार कोण होईल, तुमचं काय मत आहे?
निकम साहेब होते, कारण निकम साहेब हा असा माणूस आहे का तो गोरगरिबांसाठी आहे ना धावून जाणारा माणूस आहे, आणि त्याला जास्त आमपणा नाही कधी. कारण तो काय करतो, कमीत कमी त्यांचं असं आहे का बुवा छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना जवळ घेणार, त्यांचे काय समस्या आहे ते जाणून घेणार, त्यांच्याबद्दल नेहमी फोन केला तर फोन उचलणार, बुवा काय चाललंय कसं चाललंय, बुवा काय अडचण आहे का, कमीत कमी विचारणार. पण हे बाकीचे नाहीत, बाकीचे कार्यकर्ते काय विचारते नाहीत. आता साहेब सुद्धा, साहेब मस्त स्वतः आहेत, पण साहेबांचे जे जे खालचे कार्यकर्ते आहेत ना ते डावलतात प्रत्येक याच्यात, फक्त इलेक्शन पुरते विचारतात.
वैयक्तिक तुमची एक दोन कामं केली नाहीत म्हणून तुम्ही त्यांच्यावर नाराज असं नाही वाटत?
नाही नाही, वैयक्तिकचा काय विषय नाही, पण कमीत कमी बुवा आम्हाला, आम्ही एवढ्या वर्ष 35 वर्ष त्यांच्या मागे एक निष्ठे नाही, मग आम्हाला 35 वर्षात आम्हाला कुठेतरी घ्यायला पाहिजे होतं ना. निष्ठा आहे आमची त्यांच्याबद्दल. मग आम्हाला त्यांनी विचारलं का मग नाही ना घेती, ते फक्त मोठालेच घेतात. जे मोठाले कार्यकर्ते आहेत ना त्यांना स्थान आहे, आम्हाला स्थान नाही त्यांच्याजवळ.
दिलीप.
अहो, पवार साहेबांचा हात होता म्हणून काम झाली सगळी.